रिपाईचे प्रदेशाध्यक्ष राजाभाऊ सरवदे यांच्या वाढदिवसानिमित्त त्यांचा जाहीर नागरी सत्कार करण्यात आला. शहर जिल्ह्यातील विविध क्षेत्रातील मान्यवरांनी त्यांना शुभेच्छा दिल्या.
Republican Party of India Athawale गटाचे महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष राजाभाऊ सरवदे यांचा 67वा वाढदिवस सोलापूर शहर व जिल्ह्याच्या वतीने मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. सकाळी 8 पासून रात्री उशिरापर्यंत विविध क्षेत्रातील मान्यवरांनी त्यांना प्रत्यक्ष भेटून शुभेच्छा दिल्या. सायंकाळी 7 वाजता छत्रपती शिवाजी महाराज चौक येथील कार्यालयासमोर त्यांचा नागरी सत्कार करण्यात आला. तथागत गौतम बुद्ध व महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास पुष्प व पुष्पहार घालून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. यानंतर 67 किलोचा केक कापून सोलापूर शहर जिल्ह्याच्या वतीने राजाभाऊ सरवदे यांचा सपत्नीक नागरी सत्कार करण्यात आला.
सर्वांनी टाळ्या वाजवून या सर्वांचं स्वागत करायचं आहे. यानंतर आपण सामुदायिक
सत्काराला उत्तर देते प्रसंगी राजाभाऊ सरवदे यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची चळवळ गतिमान करण्याचे भाग्य मला मिळाले, याचा मला अभिमान असल्याचे सांगितले. फुले शाहू आंबेडकर विचार तळागाळात पोहोचविण्याची संधी देशाचे केंद्रीय मंत्री रामदासजी आठवले यांनी दलित पॅन्थर व रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या माध्यमातून उपलब्ध करून दिली, त्यांचे मनापासून आभार. पक्षाला आता ऊसधारक शेतकरी चिन्ह मिळाले आहे, त्यामुळे येणारी निवडणूक चांगल्या पद्धतीने लढता येईल. रिपब्लिकन पक्ष विधानसभा महानगरपालिका निवडणुका स्वतःच्या चिन्हावर लढवायचे आहे, असे आवाहन त्यांनी केले.
गेल्या अनेक वर्षापासून आंबेडकरी चळवळीतील माझे सर्व सहकारी यांच्या सहकार्यामुळे खरं तर ही चळवळ गेल्या 50 वर्षामध्ये आठवले साहेबांच्या नेतृत्वाखाली आपल्या सर्वांच्या सहकार्याने आज जवळजवळ महाराष्ट्राच्या 32 जिल्ह्यामध्ये फुले शाहू आंबेडकरांची विचारधारा नेण्याचं काम मी या ठिकाणी केलेलं आहे. आणि हा वाढदिवस खऱ्या अर्थानं हा माझा सन्मान आहे. आंबेडकरी चळवळीतील कार्यकर्त्याला मिळालेला हा फार मोठा सन्मान आहे, कारण चळवळीमध्ये अनेक उन्हाळे पावसाळे बघितल्यानंतर अनेक अडचणी, समस्या, प्रश्न आणि हे सगळं सोडवत असताना या माझ्या सर्व सहकार्याने, मित्रपरिवाराने मला जे सहकार्य केलं त्या सहकार्यातून खऱ्या अर्थाने ही चळवळ पुढे नेण्याचा प्रयत्न मी या ठिकाणी केलेला आहे. रिपब्लिकन पक्षाचा अध्यक्ष महाराष्ट्र प्रदेश अध्यक्षाची जबाबदारी आठवले साहेबांनी माझ्यावर सोपवली. 25 ऑगस्ट 2022ला काल त्याला 2 वर्ष पूर्ण झाले. या 2 वर्षाच्या अध्यक्षपदाच्या कारकिर्दीमध्ये रिपब्लिकन पक्षाची महाराष्ट्र निवडणूक आयोगाकडे नोंदणी केली आणि या नोंदणीच्या माध्यमातून महाराष्ट्रामध्ये जवळजवळ 60,000 क्रियाशील सदस्यांची संख्या तयार करून निवडणूक आयोगाला सादर केली. 23 जुलैला, नुकतंच 23 जुलैला 2024ला रिपब्लिकन पक्षाला निवडणूक आयोगाने ऊस घेतलेला शेतकरी ही निशाणी दिली आणि खऱ्या अर्थानं चळवळीमध्ये काम केल्याचं सार्थक झाल्याचं या ठिकाणी वाटतं. शहरातील, जिल्ह्यातील नागरिकांना चांगलं ऑक्सिजनच्या माध्यमातून जीवन मिळो ही भूमिका रिपब्लिकन पक्षाने घेतली आणि या शहरातील जे उपेक्षित आहेत, शोषित आहेत, मागासवर्गीय आहेत, कामगार वर्गातील आहेत, अशा विद्यार्थ्यांना वह्या देण्याची भूमिका, शालेय साहित्य देण्याची भूमिका, हाही उपक्रम रिपब्लिकन पक्षाच्या शहर कार्यकारिणीने या ठिकाणी घेतलेला आहे. हे दोन्ही उपक्रम खऱ्या अर्थानं आंबेडकरी चळवळीला नवी दिशा देण्याचं काम या ठिकाणी आपण करतोय आणि मला खात्री आहे की येणाऱ्या काळामध्ये रिपब्लिकन पक्ष विधानसभेमध्ये निश्चित गडदोड करेल. महाराष्ट्राच्या 288 जागा लढवण्याचा माझा प्रयत्न राहील. या प्रयत्नाला आपण सर्वांनी सहकार्य करावं. सोलापुरातील 2-3 विधानसभा मतदारसंघ असतील, जिल्ह्यातील 8 विधानसभा मतदारसंघ असतील, या सर्व मतदारसंघामध्ये रिपब्लिकन पक्षाच्या आठवले गटाचा उमेदवार निश्चित उभा राहील हा आशावाद या निमित्ताने देतो. आज पण आपण जे सहकार्य केलं त्या सहकार्याच्या माध्यमातून मी निश्चितच आपल्या सर्वांचा आभार मानेन. धन्यवाद. जय भीम.
हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी अतुल नागटिळक, प्राध्यापक पवन थोरात, सुशील सरवदे, शिवराज पुल्लूर, नितीन गायकवाड, शिवम सोनकांबळे यांनी परिश्रम घेतले. यावेळी जिल्हाध्यक्ष सोमनाथ भोसले, सरचिटणीस श्यामसुंदर गायकवाड, राजेश उबाळे, लक्ष्मण रणधीरे, विक्रम शेळके, मिलिंद सरतापे, खंडू सातपुते, किरण धाईजे, अविनाश मडिखांबे, अमोल कदम, मारुती वाघमारे, तात्या काळे, विठ्ठल क्षीरसागर, दत्ता क्षीरसागर, रामजी गायकवाड, विठ्ठल वाघमारे यांच्यासह कार्यकर्ते, मित्र परिवार मोठ्या संख्येने उपस्थित होता.